नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पुणे पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातलं 24 जानेवारी 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. विषय आहे महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती, विषय पोलीस शिपाई चालक भरती 2022-23साठी पोलीस शिपाई चालक पदावर स्थानिक व तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकाबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. 24 जानेवारी 2025 रोजीचं पुणे शहर पोलीस घटकातील रिक्त असलेल्या पोलीस शिपाई चालक पदाकरता पोलीस भरती 2022-23 ही माहे जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये राबवण्यात आली होती. सदर चालक पोलीस भरती दरम्यान लेखी परीक्षा, वाहन चालवण्याचे कौशल्य चाचणी व मैदानी चाचणीमध्ये गुणानुक्रमे सामाजिक व समांतर आरक्षणानुसार खालील नमूद पुरुष व महिला उमेदवाराची पोलीस शिपाई चालक पदासाठी निवड झालेली आहे. सदर उमेदवार वैद्यकीय चाचणी व चारित्र्य पडताळणीमध्ये पोलीस शिपाई चालक पदावर नियुक्तीसाठी पात्र ठरलेले आहेत. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. वेतन श्रेणी जी आहे तर ते देण्यात आलेले आहे. पदाचं नाव आहे पोलीस शिपाई चालक गट क आणि पात्र झालेले उमेदवार जे आहेत तर त्यांच्या नावाची यादी अशासोबत जोडण्यात आलेली आहे आणि त्यांना जे आहे त्या उमेदवारांना जे आहे तर 27 जानेवारी 2025 रोजी शिवाजीनगर पोलीस मुख्यालय जे आहे तर तिथं हजर राहायचं आहे. तर उमेदवाराचं चेस्ट नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव, लिंग, जात प्रवर्ग, निवडीचा प्रवर्ग आणि समांतर आरक्षणानुसार ह्याची यादी जी आहे ती ऑफिशियल वेबसाईट, त्याच्यासोबतच आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. पुणे पोलीस शिपाई चालक भरती संदर्भातलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. 27 जानेवारीच्या दिवशी जे आहे तर पात्र उमेदवार जे आहेत यादीमधले तर त्यांना पुणे शिवाजीनगर पोलीस मुख्यालय कार्यालय जे आहे तर तिथं हजर राहायचं सांगितलेलं आहे. याच्या संदर्भातील तुमच्या काही शंका असतील, अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. हे जे PDF आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे, तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा. आणि तुम्ही कुठल्या परीक्षेची तयारी करत आहात आणि तुम्हाला कुठल्या प्रकारचे जर शंका असेल, स्पर्धा परीक्षेसंदर्भातले काही डाऊट असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. तुमच्या शंकेचं नक्की निरासन करण्याचा मी प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलही सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.